आई अक्कासाहेब भेटली. हे बघा, या दोन आहेत का, ही पहिली वाली आणि दुसरी वाली. दोन तर केली त्यांनी. किती? तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग तुम्हाला. पहिल्यांदा पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉग आहे आपला, आपण चाललोय. माझी सेकंड इच्छा पुरी होते, पहिली तर झाली इंस्टाग्राम वर हंड्रेड के आणि सेकंडला आता मी चाललोय गाणीच्या शूटला. सो आता जाणार आहोत आपण पनवेलला आणि माझ्या जोडीला आहेत बाब्या आव्या आणि चान नवाब कॅमेरामॅन पापा.
नवाब चावा.
पुढे बसलाय अल्पिया, तो बारा महिने पुढेच असतो. आणि आता माझी पोस्टिंग झालेली आहे म्हणून मी आतला ड्रायव्हर आणलाय सचिन, <laughs> पाटलीतला गंगाराम. सो जरा कसं आहे, आता शूटला चाललोय म्हणजे एक प्रकारचा हिरो ना, अशी गत झाली ती. त्याच्यामुळे आता मधीच बसवलं एकदम, त्या दोन साईडला बॉडीगार्ड ठेवलं. जाता जाता किती मारतात तर काय माहित नाही. <laughs> सो भेटू आता आपण पनवेलला. सो आता चष्मा लावला म्हणून काय झाला, खातो आता वडापाव, कारण तर लागली होती पक्की भूक. दादूसनी सुजित पाटील भाऊनी आपल्याला जवळपास पाठी पाठीच उठवलाय एकदम घाई. आणि आमचा राकोस खातो बघा कसा. ना सचिनला सांगितला होता उद्या शूटला जायचे, तो साडेचार ला उठला होता, झोपच लागली त्याला.
साडेचार ला उठलाय, चारला झोपला आणि वाला सातला उठवाला. मोठ्या आशेत तर घेऊन चाललाय हो, बॅक स्टेजचा रोल देणार आहे. त्याच्यासाठी मी काल रात्री प्रॅक्टिस पण केले, चार पाच ठेवाशा मारल्यात. तर बघूया आता रोल भेटतो की बाजूला बसवतो.
तर नुकताच आता पोहोचलो आम्ही लोकेशनला,
लोकेशन चौकला, पनवेलच्या पुढे, रसायनीच्या पुढे.
चौकला. कुठं बेवडी, कुठं पनवेलला, कुठं चौक, एवढ्या लांब आणून ठेवलाय. पण जाऊ दे, भाऊ बोलला
लांब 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 गेला तर रिझल्ट पण चांगला आहे ना.
हो. पहिला चिराग भेटलाय इथं येऊन, सरप्राईज पहिल्यांदा चिरागची भेटले. तर आपण तर पुढची शूटिंग आहे ना, कशी होईल काय होईल ते आपण तुम्हाला दाखवीन थोडी थोडी, जेवढी शॉर्ट करता येईल तेवढी. तर माझ्या हिरोईनला नटून ठेवले इकडं. शेंड्या शेंड्या कशी,
हिरो कोण आहे पण?
मीच आहे हिरो. हिरो माहित नव्हता काय, सांगला नाही.
माहिती मला.
तर आपल्याला पहिल्यांदा पहिल्यांदा अशीच शूटिंग करता करता ना जाम टिंगल करायचे, मस्त वाटते. पण त्यात आतमध्ये तारा टाकल्यात का?
नाही बघ, कशा पण लावतात, कशा पण लावतील त्या.
तर ते लवल लवाचे म्हणजे दाखवाचा सीन काय आहे तर तुम्हाला सांगतो. सीन असा घातला आहे का बाबा पहिल्यांदा पोरगी दाखवली बघली वेगळी, दाखवली वेगळी, असा काहीतरी सीन आहे तो.
केली वेगळी.
केली वेगळी
नाही म्हणत करत आहे.
नाही नाही आपण दुसरी करू. अं, पहिल्यांदा हे ती दुसरी कुठे?
कसं आहे?
तर एकदम मजेत, एकदम मजेत. ज्यांना आपण बारा महिने ब्लॉग मध्ये बघतो ते आता प्रत्यक्षात आपल्याला बघायला भेटल्यात आमच्या अक्का साहेब.
समोर दिसलं का?
तुम्ही कशा आहेत? बरे आहेत ना?
मस्त.
एकदम. आम आमची घरातली ना सगळी जण काय सासू आहे माझी,
हा. काय सासू ना? सासू आहे.
सासू सासू होणार आहे या व्हिडिओ व्हिडिओ मध्ये माझी सासू होणार आहे.
एका व्हिडिओ मध्ये सासू.
असा आहे काम आहे, किरदार आहे.
या या तुम्ही इकडे या.
आणि यांच्या व्हिडिओ म्हणजे ना अक्का साहेबांच्या व्हिडिओ आमच्या घरात सगळी जण बघत असतात.
थांबता माझ्या.
अख्ख्यांची म्हणजे नाही, आमच्या घरातली सगळी फॅन आहेत.
Thank you तुम्हाला व्हिडिओ बघितल्याबद्दल.
आणि मी त्यांना एकदा बोललो होतो का बाबा आपण पण कधीतरी असा करू ना, तो योगायोग आलेले का आम्ही डायरेक्ट सासू बनवून घेतले, काय विषय नाही.
हा? हा. करू.
घरी बायको तू रागावू नको, डुप्लिकेट सासू आहे.
हा ए बाबा, मी डुप्लिकेट आहे का?
नाही नाही तशी व्हिडिओ पुरता, व्हिडिओ पुरता
मग व्हिडिओ पुरती आहे ना मी. डुप्लिकेट नाही तर कोणी सगळ्याचा पुतळा बनवले.
तसा नाही. सुजिता तू जाम टेन्शन घेऊ नको, रिलॅक्स मध्ये करू.
टेन्शन आता होईपर्यंत आहे, काय
नुसता फेऱ्या मारतो इकडून तिकडून इकडून तिकडून डायरेक्ट
लिहून ठेवलं सगळं, काय टेन्शन नाही. काय काय करायचं
लिहून ठेवलाय ना, मग काय फायदा नाही. शर्मिली बघा, आपल्याला पहिल्यांदा शर्मिलीलाच बघायला जायचे. बघू ऍक्टिंग करू. शर्मिली पण लाजालू आहे, म्हणजे ऍक्टिंग करायला जरा मजा येईल.
कोरकारून ये.
हा खोरकाराज आहे ना.
दुसरे आणले तिथे घाला दुसरे, आता काय नाही.
आणि सासरे गपचूप सांगतो, आमचे सासरे बुवा आले.
हा मग चालेल ना,
तर आता आपण दुसऱ्या पण ऍक्टरला बघत होतो कशा ब्लॉग मध्ये, तो पण आपल्याला आता ओरिजिनली भेटलेले विक्रांत ना.
हॅलो, त्यांनी फोन करून मला झोपूनच्या उठवला, मी झोपलेलो.
बरं आहेस ना?
मस्त, तू कसं आहे?
ये विक्रांत, एकदम मजेत.
आले वरती बस ना.
हळू हळू आपण सगळ्यांशी भेटूया. म्हणजे आता नुकतीच एंट्री मारले ना, त्याच्यामुळे कसं आहे सध्या जरा आणि मिल घुल करायला पहिलीच भेट आहे.
मेकअप चालू आहे. दादाने कॉल केला होता सुद्धानी काल, मुलगी आहे का?
मुलगी आहे का, मुलगी आहे का कशी आहे ती?
तर सावली काली काली पाहिजे होती, तर काली कुठून आणू? लगे चांदबाईनी सांगला गोऱ्या असली तरी चालेल.
आली कुठली आणू?
लगे ते शर्मदीला कॉल केला ना आणला.
तिला तिला खाली करू आपण.
आले पण ती एक्सायटेड आहे व्हिडिओ बनवासाठी ना, एक्सायटेड आहे शूट करायसाठी.
तिला काली कोरी झाली जाम. हा, ते ऍक्टिंग मारत.
म्हणजे कसं आहे एक प्रकारचा तो जाडी दाखवायची ना, त्याच्यामुळे ती एक्सायटेड आहे. पण असा लवकर नाही एक्सायटेड माणूस होत, पण सो करील ती.
सुजित दादा टेन्शन तेवढा कमी कर.
दादाने सांगितलं काली पोरी आणायला, काली भेटली ना.
टेन्शन नाही रे. हा खाली काय?
काली सांगेल तुम्ही, काली पोरी भेटली नाही ना.
हा हा ती कॅन्सल केली ना आता, कालीची दाढी होती.
हा,
कालीची जाडी केली ती बरी झाली. काली बोलली असती तर लय लपायला लागला. चाल, म- मजा करते रो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
ब्लॉग चालू आहे.
हो.
हाय.
जोरान बोला हाय.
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 मी पण हाय ना, तू पण हाय.
अयो, घाबरवत्यात. किरदार काय आहे माहित नाही, मी कोण हो त्यांच्या माहित नाही नात्यात. कोण आहे मी व्हिडिओ मध्ये, म्हणजे नाता कसा लागत?
हे कोण आहे तसा व्हिडिओ मध्ये?
वरते
मी आता बापू
नाही वरते
अं, पोरीच्या बापाचा रोड आहे.
पोऱ्याचा आहे.
पोऱ्याच्या आम्ही पोऱ्या आहे, म्हणजे माझे पप्पा आहेत ते.
वर पप्पा आहे आपला.
हरकत नाही तुझी आता.
नाही नाही, दोन उपटे घाला त्याचे.
पप्पा हो, पप्पा हलके.
पप्पाला वळखे नाही, पप्पाला वळखे नाही. ये ये तुझं या दाखवतो तुला. नाही लंगडी पगली पोरी केली ना तुला.
ते किरदार पप्पांचा आहे त्या माझ्या व्हिडिओ मध्ये. पप्पा बेकार गोल्डन मॅन होणार. परला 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 परली बातका परली बातका परली.
त्याला उपवास आहे म्हणून, त्याला उपवास नाही ना.
उपास आहेत म्हणून बातका उरून झाला बघ ते वाटतंय.
भावाच्या इथं पण फॅन्स भेटलात आपल्या.
पनवेलला पण भेटलं, चौकामध्ये फॅन भेटलाय.
सपोर्ट आहे.
ए लाजवाब.
आयरन सपोर्ट आहे, सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे.
बघा चला.
मी मागा धरून तेच बघा होतो, त्याला विचार म्हणून विचारलं.
काका लय आवर्जून ते त्या साईडून पटाकत आलं होतं काका ह्या साईडला, पण मग आपल्या माग पोलिसांची गाडी असल्या कारणाने हा पोलिसांच्या पुढं स्टार बीर काही नाही, फाईन मारतील, बाकी काही नाही, ते बोलत नाही, फोटो काढून घेतात.
आम्ही घाबरलो
सो लगेच मेल येतो पाचशेचा दणका, त्याच्यामुळं आपला दणका व्हायच्या आधीच काकाला बोलू बाय बाय
आणि आम्ही सरकारी नोकरीवाले आहेत ना, म्हणून घाबरतो थोडा.
म्हणून घाबरतो जरा. नोकरी पण आहे आपली न- कसं आहे, सरकारी नोकरीवाले सरकारी कामगारांना रिस्पेक्ट दिलीच पाहिजे.
कुठे?
हाय.
अरे सॉरी, हाय.
हाय, मी पण हाय, यो पण हाय, तो पण हाय.
दादा आला होता तिकडे कॅमेरा चालू करायची वाट बघत होतो ना मी पण.
तिकडे बघत होता. हा, ये इकडे हाय.
तर दादा बोलला तशी आमची टीम आता इथं पोटले शूटिंगला. एकदम आता रापचिक आपला गाणी येणार आहे, तो नक्की आवर्जून तुम्ही बघा. Okay, hi.
Hi.
So finally आता सेटवर आम्ही आलो. सेट बघा एकदम कडक आहे आणि सगळी टीम आमची वाट बघते आमच्या कॅमेरामॅनची. कॅमेरामॅन गेलाय आतमध्ये, त्याची लाईट घेऊन कधी बाहेर होतो काय माहिती, तोपर्यंत आपण वेट करू. लाईट आहे अजून पेटवली नाही, पेटवल्यावर अजून भारी दिसेल.
पेटवाला तो दोन तीन कुऱ्या घेऊन येते, कुऱ्या आणून त्या उभ्या करून मग पेटवू आपण.
Hi guys, how are you?
तर विक्रांत दादा बोलतो तसा फोटो आतमध्ये सगळी नवीन आहेत. इकडे पप्पांना फोन यायला लागलं.
अरे पहिली शिवाय यायला लागलं. So bye bye.
Ganpati Bappa माते की
Morya, जय. फाड फाड सगळा आपला आयत्या टायमावर असतो, त्याच्यामुळं काही त्याचं लेबल पण काढलं नाही कपड्यांचं. आता सॉरी हा, मी ते शर्ट काढलं घालू शकत नाही, कारण तिकडे शूटिंगला टाईम होतो. आयत्या टायमावर सगळा वराट गोला केलेले, एकदम आयत्या टायमावर, एकदम म्हणजे एकदम आयत्या टायमावर सगळा गोला केलेले. सो आता आपण तयारी करू, मग भेटू. सो फायनली झाली आपली तयारी. हे बघा, पोट आतमध्ये घेतल्या बरोबर दिसतो मसल एकदम डोले शोले. आता शूटिंगसाठी बाहेर वेट करतात आपल्याला, नाहीपेक्षा बरी झाली असं वाटतंय मला. आयत्या टायमावर कपडे घेतात ना ते, त्याच्यामुळं जाऊ आता बाहेर. मग तसं पण जाऊ दे, फटाफटा लगीन आहे, खरा नाही लगीन, खरा लगीन झालाय. ती बायकोनी बघला तर मारील धरून आपल्याला, त्याच्या आधीच निघून यावं आपण. सुजित दादा पण टेन्शनमध्ये, पटकन चला जाऊन यावं.
Look action.
Pack room मध्ये सगळ्यांना पॅक केलाय.
चिरागचा घेतलाय काटा काढायला.
पॅकचा काटा वाजवायला घातलाय.
वाजलं की व्हिडिओ सांग, वाजलं की? ऍक्शन.
पोर पोर
एकदम व्यवस्थित बसलेत, म्हणजे पोरगी एकदम आपल्याला मस्त दाखवतात.
जो पोर बघायला जातात तेव्हा पहिले आई बाबा बघतात कसे.
Ready action. लाजला बोऱ्या.
तू पहिला स्पाईन मध्ये घे.
नाही, पहिले स्टार्टला दिला होता, तो बोलतो का पूर्ण येणार आहे ना, म्हणून मी स्टॉप केला. आता एवढाच
नाही, आपला मास्टर अख्खा लागला.
मास्टरला
आता लागला. एकदा देतो.
ही आली, पाणी दिला, ठेवला, यावी सांगितलं घे घे.
Rolling action.
Rolling, Action.
सरळ बस.
Okay.
Okay okay.
आणि ते आणि ते प्रसादवर एरियल व्ह्यू घेतोय ड्रोनने. ड्रोन पायलटचं नाव नाव काय ड्रोन पायलटचा?
साहिल वेर.
साहिल भोईर.
स्माईल काय?
रोल अँड तुम्ही बोलत राहा. Roll and action. फिर लुक दिया लड़की को, चोरी से देखा. हाँ ओके.
आता है ना?
लुक वहां पे देना है. रोलिंग, आप लोग का चालू है डिस्कस एंड एक्शन.
बघा कोणचा काय ना कोणचा काय. इकडे झालं शूटिंग, इकडे मॅच बघतो. नॉन सेन्स.
ज्यांच्याकडे कॅमेरा आहे ना त्यांची हवा टाईट असते, बाकी काही नाही. सो फायनली आता जवळपास तिसरा टेक आमचा चालू आहे. सगळी इकडे बसल्यात. मी भुकलचे आता जावायला चेन द्यायला घेतली आईनी. ओके, सासूबाईने आम्हाला चेन दे घेतली. नाही हे लेकाचा माझा जीव चालला इकडं. नाही यांचा बघ काय चालू आहे, काय चालू आहे रे? It's a नाश्ता टाइम क्या? ओ my God. कोण जिंकला? ऊन लागतो. नको खाऊन घ्या. उपास केला खाल्ला ना आता बुक्का मला देते. सो आतमध्ये जातो आता मी. इकडे एक टेक नाही होय तर अक्का साहेब आईंना घेऊन लगेच बाहेर फोटोला.
आपला डायलॉग बोलायचा आहे शेवटला.
कुठला?
तुझा फेवरेट.
आये आलो.
कोणला भेटलंस तू जोरात?
आई बोलते तसा एक व्हिडिओ होऊन जाऊ दे. बाबांचा स्वभाव विचारून घेतला त्या बरा केला मी, बाकी काय नाही. हे बघा या दोन आहेत का, एक पहिली वाली आणि दुसरी वाली. हाय का रे बाबू? रुद्र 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 रुद्र.
तिच्या डोक्यावर नाही का यांना फक्त सांगा, कारण ती एकुलती एक ही नाही आपली विजय.
चल
हा तू मग मस्त आता ते खा.
Ready sound.
तू ठेवला नाही काही शूटिंगला.
प्रॅक्टिस करत करत एक किलो चिडक संपवला.
तुम्ही ना थोडा हसू नका, तिला रागा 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 घ्या, रागा रागा होता, रागा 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 स्माईल नाही.
तिची कर बघा, तिची कर.
जसा कॅमेऱ्याचा अँगल फिरल तशी बॅकग्राऊंडची पब्लिक या साईडून त्या साईडला, तशी आपल्या विक्रम दादाची पण जरा अदावत चालूच आहे तिकडं माग. सगळी दमल्या, मेन हिरोईन दमलेले. दुसरी हिरोईन कुठे गेली? ही मेन हिरोईन. चला आता लास्ट सीन राहिलाय, व्यवस्थित करा, पटापट करा एकदम. दोन तर केली त्यांनी.
ताईने दोन केली घालली, आता तिसरा केला आणला यो. असा करून घास लागला तिला, बोलता येई नाही.
माझी पहिली वेळ आहे गाण्याची शूटिंग करायची, म्हणजे गाणं सॉंगची शूटिंग करायची. तशी पप्पांची पण पहिलीच वेळ आहे आणि या ताई संची पण पहिलीच वेळ आहे. सगळ्याही मनापासून एकदम प्रेम ओतलाय त्या व्हिडिओमध्ये, चालणार असं वाटतंय शंभर टक्के. पण परत शूटिंग करायला अजिबात बसणार नाही त्या, मला असं वाटतंय त्यांच्या तोंडा बघून. हा नाही, इकडं ही शूटिंग करायला बारा महिने रेडी असेल. का माहिती आहे का, तिला खायला भेटतं ना, फिट खायला भेटतं, ती कायला शूटिंग सोडणार आहे. खरे पप्पा लॅम्प पकडायला गेलं. हा.
नंतर मग जेवायला भेटला
जी शूटिंग चालते ना त्याच्या मागची मेहनत असते ना, ती कोणाला दिसणार नाही गाण्यामध्ये, ती मी दाखवीन तुम्हाला. ती ब- आता बघताच तुम्ही कसा कूलर धरलाय बा भाऊनी, काल आता खास केस उरवाला.
पाच ग्लास आले, तुम्ही चारच भरून दिला.
नाही, नाही, नवरीची आई बाबा नाही.
मग त्यांना जेवायचा एकच ग्लास एक्स्ट्रा.
त्याचा बोलतो आपा एवढं कधी परत येणार नाही. सचिन तो येशील कधी? आपण शंभर टक्के येणार. आपला माणूस पुढे चाललाय ना, मग आपण सपोर्ट करत असणार.
ॲक्शन.
भाऊबीज झाली, आमची भाऊबीज झाली, मगाशी भाऊबीज झाली ना, मला वाटलं एकच साईडला लटकून राहिले का या साईडला.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चला परत एकदा घ्या, परत एकदा.
तर चला आई, चला आमची पण ड्रेसिंग आता स्टार्टिंगची व्हिडिओ होती, आम्हाला शूट करायची, त्यासाठी सगळ्यांचा आता पॅकअप झालेले आहे, यांचा पॅकअप झालेले आहे, अजून आमचा नाही झाला. So bye bye,
Bye bye
तुम्हाला बाय बाय करतो आम्ही, आमचा बाय बाय नंतर दाखवतो.
bye bye.
तर फायनली चार पाच ड्रेस बदलून तुम्ही तर बघलच असतील, तर ती आता शूटिंग झालेली आहे माझी कंप्लीट. आणि आमच्या आईला आलाय राग, उर्फ अक्का साहेबांना आलेला राग का, आणि त्या किरदारमधली माझी सासूबाई यांना राग आलाय कशाला, तर मी त्यांच्यावर एक डायलॉग नाही बोललो, तर त्यांच्यावर मी डायलॉग आता बोलतोय. आई अक्का साहेब भेटली,
हो
बरोबर. तर आता ब्लॉगला आपण इथेच एंड करतो, कारण तर सगळी माणसं दमल्यात, कारण तर शूटिंग असते चार मिनिटाचाच गाणी आहे, पण जवळपास अख्खा दिवस घालवलाय.
हा.
बारा वाजेपासून शूट चालू होती, तर आता किती वाजलं दादा? जस्ट फॉर you आठ वाजल्या आणि सात वाजता तिथून निघलाव, आणि परत सकाळी सात वाजता हे तिकडून निघल्यात, आम्ही साडेआठ वाजता तिथल्या निघलाव, तेव्हा इथं पोहोचलो बारा वाजता आणि मग ती शूट चालू झाली.
आम्ही सात वाजता आल्या निघल्या. हा हा हा.
तर एवढा टायमिंग आमचा गेला. आणि त्याच्यात जाऊ दे, इकडे येऊन बघितलं तर अक्का साहेब आहेत, जरा
तुझी वाट बघत.
एन्जॉयमेंट पण वाटली, मस्त शूटिंगला पण मजा आली.
नाही, मस्त मज्जा आली, मज्जा आली.
चला तर इथंच ब्लॉगचा एंड करतो.
ब्लॉग तर तुम्ही एंड करायला लावला इथंच.
एंड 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 आता एंड, बाय बाय. कारण तो मोबाईल तीन वेळा पुढे फुल झाला, चार पाच ऍप डिलीट मारला तेव्हा तर कमी आला. संतोष काय म्हणतोस?
बाय.
Bye bye.